ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोतेहो नमस्कार. आज आपण श्रीयुत महादेव विश्वनाथ काणे, पुणे यांनी लिहिलेल्या कृपेची सावली ह्या लेखाच्या वाचनास सुरुवात करीत आहोत. ते लिहितात, फार फार वर्षापूर्वीची गोष्ट. त्यावेळी पावस एक टुमदार घरटं होतं. थोडेच पक्षी ये जा करायचे. अनंत निवास हे पावसमध्ये उठून दिसायचं. 1934 पासून समाधीस्थ होईपर्यंत स्वामी स्वरूपानंदांनी या अनंत निवासात वास्तव्य केलं. पावसेत त्यावेळी थोडीच घरं होती. कुणी भेटलं तर म्हणायचे, स्वामींकडे आलेले दिसता, गाव कोणतं? सर्व लोक स्वामींना मानणारे. अभंग ज्ञानेश्वर प्रकाशित झाली आणि लोकांना स्वामी आणि पावस माहीत झालं. कस्तुरीचा सुगंध दरवळावा तसं स्वामींचं नाव सर्वदूर झालं. दीपलक्ष्मीचा स्वामी विशेषांक प्रसिद्ध झाला आणि भक्तांना स्वामीविषयी आणि पावसविषयी माहिती जास्तच झाली. श्री पांडे, गांधी आणि मी 1968 साली स्वामी दर्शनाला गेलो. श्री भाऊंनी सौ सानेंतर्फे चिठी पाठवली होती. आमचं स्वागत करायला रत्नागिरी स्टँडवर श्री आंबेडकर आले होते. पांडे कोण आहेत हे त्यांनी अंदाजाने ओळखलं. भाट्यापासून पावसच्या गाडीत बसवून दिलं. पावसला पोहोचायला संध्याकाळी 6:30 वाजले. स्वामी वाटच पाहत होते. सेवकांनी सांगितलं की हातपाय धुवा आणि दर्शनाला या, स्वामी वाट पाहत आहेत. स्वामींच्या कॉटच्या समोर आम्ही बसलो. न सांगताच स्वामींना आमची नावं कळली होती. स्वामींचं दर्शन घेतलं आणि स्वामींच्या खोलीसमोर माडीवर मुक्काम केला. भाऊंनी आमचं मनोभावे स्वागत केलं. रात्री जेवणाचा बेत थाटात होता. दुसऱ्या दिवशी 9 वाजता स्वामींनी आम्हाला बोलावलं. प्रथम पांडे, नंतर गांधी दर्शनाला गेले. त्यांना दर्शन अनुग्रह झाला. नंतर मी दर्शनाला गेलो. मला सगळी माहिती विचारली आणि म्हणाले, सर्व कुटुंबियांना घेऊन या पुन्हा, नक्की या. त्यानंतर 6 महिन्यांनी सासूबाई, मातोश्री, सौभाग्यवती, मुलगी अपर्णा आणि मी स्वामी दर्शनाला गेलो.
आईला आणि मला स्वामींनी अनुग्रह दिला. सासूबाईंना मामा केळकरांचा अनुग्रह झाला होता. सौला आशीर्वाद दिला. सौला वाटलं मलाच कसा अनुग्रह मिळाला नाही. स्वामींनी गावातील देवळं पाहून यायला सांगितलं. आम्ही अनंत निवासात उतरलो. भाऊंनी सगळ्यांचा परिचय करून घेतला. मुलगी अपर्णाला अनंत निवास खूप आवडलं. ती नुसती इकडे तिकडे बागडत होती. संध्याकाळ झाली. माझा गडबड्या स्वभाव. मी सौला म्हणालो, स्वामींचं दर्शन झालं, आशीर्वाद मिळाला, आता आजच आपण जाऊया. सौचं समाधान झालं नव्हतं. तिला अनुग्रह हवा होता. सेवकांना विचारून ती खोलीत गेली. तिला अनुग्रह मिळाला. बाकी सर्व मिस्टरांना सांगितलं आहेच, ते माहीत करून घ्या, स्वामी म्हणाले. स्वामींनी एक खास सूचना केली की एक गाडी अंगावर ठेवून जा. आम्हाला 4:30ची गाडी मिळाली. निम्म अंतर आल्यावर ती बंद पडली. कंडक्टर म्हणाला, या मागं 5ची गाडी आहे, तिनं पुढे जा. म्हणजे स्वामींना गाडी बंद पडणार हे माहीत होतं, म्हणून त्यांनी अगोदरची गाडी पकडायला सांगितलं. 1972 साली अनंत निवास समोर स्वरूपाश्रम झाला. अभंग ज्ञानेश्वरी पारायणाची विशेष सोय झाली. 7 दिवस राहून भक्त पारायण करू लागले. पारायणासाठी मी आणि रामभाऊ गेलो होतो. दुसऱ्या दिवशी मला अचानक ताप आला. भाऊंना आश्रमात काय चाललंय हे खडानखडा कळायचं. ते सकाळीच आले तर मी झोपलेला. त्यावेळी पावसला दवाखाना नव्हता. भाट्यावरून औषध आणावे लागे. भाऊ म्हणाले, मी औषध मागवून घेतो, पण तुम्ही आश्रमात राहू नका, आमच्या घरी या. म्हणजे भाऊ भक्तांची किती काळजी घेत होते पहा. एक दिवस विश्रांती घेतल्यानंतर आमचा सप्ताह व्यवस्थित पार पडला. 1975 साली आणीबाणीच्या सुमारास मी सप्ताहाला रजा मंजूर न करताच गेलो होतो. दुसऱ्या दिवशी मित्राची तार आली की तुझी रजा मंजूर झालेली नाही, तरी तार पोहोचताच घरी यायला निघ. मी खूप नर्व्हस झालो. डोळ्यात पाणी आलं. भाऊ तिथंच होते. म्हणाले, काणे, आता तुम्ही पुण्याला जा, रजा मंजूर करून पुन्हा या. नोकरी मुख्य, ती प्रामाणिकपणे केली पाहिजे. अशा रीतीने भाऊ नेहमीच सर्वांना धीर द्यायचे आणि मार्गदर्शन करायचे.
1918 साली मी पावसला दीर्घ मुक्काम केला होता. पुण्याहून पैसे मागवून घेत असे. भाऊंना म्हटलं, मनी ऑर्डरला रुपये 50 लागले. ते म्हणाले, अहो पोस्टाला पैसे कशाला खर्च करता, शनिपार दुकानात पैसे जमा करा. वसंतरावांचा फोन आला की मी तुम्हाला इथे पैसे देऊ. त्याप्रमाणे मला पैसे मिळाले. स्वामी आणि अनंत निवास हे दोन नाहीत. मला तरी अनंत निवास शिवाय स्वामी दिसतच नाहीत. स्वामी आणि अनंत निवास हा द्वंद्व समास आहे. आश्रम होण्याआधी देसाई मंडळींनी सर्व भक्तांची त्यांच्या घरातच म्हणजे अनंत निवासामध्ये सोय केलेली आहे. 12च्या सुमारास भक्त आला की तो प्रसाद घेऊनच जात असे. स्वामींपासून मी दूर आहे असं मला कधीच वाटत नाही. स्वामी माझ्या हृदयात अनंत निवासात बसलेले मला दिसतात. अनंत निवासामध्ये स्वामींचा 100 वर्ष निवास आणि अभंग ज्ञानेश्वरीला 25 वर्ष पूर्ण हा समारंभ सुद्धा आपणाला साजरा करायला मिळो अशी स्वामी चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी श्रीयुत महादेव विश्वनाथ काणे, पुणे यांनी लिहिलेला कृपेची सावली हा लेख पूर्ण होत आहे. धन्यवाद. हरिओम तत्सत.